युवा सैनिक हा शिवसेनेचा कणा आहे आणि या कण्यावरच शिवसेनेची ताकद उभी आहे, असा स्पष्ट आणि ठाम संदेश आमदार महेंद्र थोरवे यांनी दिलाय. खालापूर तालुक्यातील शिंदे गटाच्या शिवसेना युवा सेनेची आढावा बैठक 3 ऑगस्ट रोजी प्रचंड उत्साहात पार पडली. या बैठकीत नव्या दमाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ पदाधिकारी आणि नेतृत्व एकाच मंचावर दिसले. आमदार थोरवे म्हणाले की पुढील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि खोपोली नगर परिषद निवडणुका म्हणजे शिवसेनेसाठी निर्णायक टप्पा आहे आणि या लढाईत युवा सैनिक पुढे राहणार आहे. संघटनेत गटबाजीला थारा नाही. जो शिवसेनेच्या भूमिकेशी प्रामाणिक राहील तोच पुढे जाईल. जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की युवासेना म्हणजे केवळ घोषणाबाजी नव्हे, तर जमिनीत उतरलेली ताकद आहे. नव्या कार्यकर्त्यांना उभं करणं आणि जुन्यांचा सन्मान राखत त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणं हाच आपला मार्ग आहे, असं ते म्हणाले. तर इथे युवासेना जिल्हा प्रमुख प्रसाद थोरवे यांनी खालापूरमध्ये क्रीडांगण निर्माणाची योजना मांडत खेळाडू घडवायचे असतील तर त्यांना मैदान द्यावं लागतं आणि शिवसेना हे काम करणारच असा विश्वास दिला. विधानसभा प्रमुख रोहित विचारे यांनी सोशल मीडियावर युवासेनेची आक्रमक आणि धडाडीची उपस्थिती हवी अशी गरज व्यक्त केली. तालुका प्रमुख प्रमोद शिर्के यांनी खालापूरमधील प्रकल्पांमध्ये स्थानिक तरुणांसाठी रोजगाराचा आग्रह धरत सांगितलं की युवासेना या मागणीसाठी भिंतीसारखी उभी राहील. या बैठकीत संदेश पाटील, संदीप पाटील, ॲडव्होकेट जयेश तावडे, हरीश काळे, प्रतीक सुखदरे, रेश्माताई आंग्रे, काव्या खोपकर यांसारख्या पदाधिकाऱ्यांनी नव्या नेतृत्वाची गरज अधोरेखित केली. युवासेना केवळ नारे देणारी नाही, तर मैदान गाजवणारी फळी आहे, हा सूर या बैठकीतून उमटला. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.